मिरजेत अहिल्यादेवी होळकर यांची भव्य विश्वविक्रमी रांगोळीचे उद्घाटन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते संपन्न. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त माजी महापौर संगीताताई खोत यांच्या संकल्पनेतून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची भव्य विश्वविक्रमी रांगोळी मिरज येथील गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल येथे साकारली असून आज ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते उद्घाटन करून नागरिकांना पाहण्यासाठी खुली करण्यात आली आहे. 80 फूट लांब आणि 60 फूट रुंद अशी ही रांगोळी असून विश्वप्रसिद्ध रांगोळीकार आझम मुजावर यांनी ही रांगोळी साकारली असून आज याचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला आहे. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार इद्रिसभाई नायकवाडी, आमदार सत्यजित देशमुख, भाजपाचे ज्येष्ठ नेते मकरंदभाऊ देशपांडे, पृथ्वीराज बाबा पाटील, दीपक बाबा शिंदे, शेखर इनामदार, माजी महापौर संगीताताई खोत, माजी नगरसेवक गणेश तात्या माळी, विठ्ठल तात्या खोत, दयानंद खोत यांच्यासह SANGLI जिल्ह्यातील सर्व अहिल्याप्रेमी उपस्थित होते.
सर्वांना पहिल्यांदा जय मल्हार. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं मिरज शहरामध्ये आपण त्यांची 80 बाय 60ची रांगोळी रेखाटलेली आहे आणि ही विश्वविक्रमी रांगोळी आहे. ह्या रांगोळीची नोंद लंडन बुकमध्ये तसेच USA बुकमध्ये सुद्धा होणार आहे. अशी एक विश्वविक्रमी रांगोळी काढून पुण्यश्लोक अहिल्यादेवींना 300व्या जयंतीचं एक वेगळ्या आगळ्या पद्धतीनं अभिवादन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी केलेला आहे. आणि यासाठी आपण बघितलं तर या संपूर्ण देशभरामध्ये अहिल्यादेवींची 300वी जयंती अशी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये होत असताना दिसतंय. विविध कार्यक्रम होत आहेत, वेगवेगळ्या स्पर्धा होत आहेत, निबंध स्पर्धा होत आहेत, मोठमोठ्या मिरवणुका निघत आहेत अहिल्यादेवींच्या. परंतु माझी एक संकल्पना वेगळी होती की आजपर्यंत कुणीच असा कार्यक्रम केलेला नाही, तो कार्यक्रम आपण 300व्या जयंतीच्या निमित्तानं करायचा आणि तो कार्यक्रम करण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न केला. आपण देशात बघितलं तर आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनीसुद्धा अहिल्यादेवींच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं अनेक चांगले निर्णय घेतलेले आहेत. त्यांची प्रतिमा असलेलं 300 रुपयांचं नाणं नव्यानं आपल्यामध्ये येतं आहे आणि त्याचबरोबर उत्तर प्रदेशमध्ये त्यांचं जे इंदोर या ठिकाणी, त्या मध्य प्रदेशमध्ये इंदोर या ठिकाणी कॅबिनेट बैठकसुद्धा त्यांच्या वाड्यामध्ये घेण्यात आली. त्याही मुख्यमंत्र्यांना मी मनापासून आभार मानते. तसेच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis साहेब यांनीसुद्धा चौंडी या गावामध्ये, म्हणजे त्यांचं जे जन्मगाव आहे त्या गावामध्ये कॅबिनेट घेऊन एक आगळा वेगळा अभिवादन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हे कार्यक्रम होत असताना या ठिकाणी जी रांगोळी रेखाटलेली आहे, आमचे आदम अली मुजावर हे SANGLI जिल्ह्यातलेच आहेत, हे विश्वविख्यात रांगोळीकार आहेत. यासाठी जवळजवळ 4 टन रांगोळी लागलेली आहे. 3 दिवसाचा कालावधी लागलेला आहे. 10 माणसं त्यांना सहकार्य करायला सोबत होती. विविध रंगांचा वापर करत असताना जवळजवळ 150 रंगांचा वापर झालेला आहे आणि अशा पद्धतीनं ही अतिशय सुंदर अशी रांगोळी सर्व जनतेसाठी बघण्यासाठी खुली आहे. मी SANGLI जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या तमाम अहिल्याप्रेमींना आव्हान करू इच्छिते की ही रांगोळी बघण्यासाठी येत्या 4 तारखेपर्यंत खुली आहे. ह्याचं रेखाटण्याचं सुरुवात आपण आमचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या शुभ हस्ते केलेलीच आहे आणि आज पूर्ण रांगोळी पूर्ण झालेली आहे आणि ह्याचं उद्घाटन आज आपण ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य जयकुमार गोरे साहेब यांच्या शुभ हस्ते आणि जिल्ह्यातील सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण करत आहोत. तर सर्वांना मी परत एक वेळा आव्हान करते, ही रांगोळी बघावी, डोळे भरून बघावी आणि आपल्या डोळ्यात ठेवावी. धन्यवाद.
नमस्कार, मी आदम अली मुजावर, अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी या शाळेमध्ये कार्यरत कला शिक्षक आहे. राष्ट्रमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं कर्मणीय वादिकारस्ते मा फलेषु कदाचन या उक्तीप्रमाणे या SANGLI जिल्ह्याच्या मातीमध्ये निस्वार्थपणे काम करणारी माणसं निर्माण झाली म्हणून SANGLI जिल्हा आज या महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर नावलौकिक पावलेला आहे. तर या मिरजच्या माजी महापौर आदरणीय संगीताताई विठ्ठल खोत यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आज आम्ही 300व्या जयंतीच्या निमित्तानं राष्ट्रमाता राजमाता कार्यकर्तृत्वान समतावादी विचार पेरणाऱ्या आदरणीय अहिल्यादेवी होळकर यांची विश्वविक्रमी रांगोळी आज गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुलामध्ये आपण रेखाटन केलेली आहे. ही रांगोळी 80 बाय 60 फुटाची असून London book of world record, USA book of world record आपण याला संपर्क साधलेला आहे. मी स्वतः आणि माझी टीम साकेत थोरात असेल, अभिजित सुतार असेल, दत्ता मागाडे असेल, जाफर मुजावर, मनसूर नदाफ या सर्वांनी मिळून ही रांगोळी आम्ही पूर्ण केलेली आहे. ही रांगोळी पूर्ण करण्यासाठी 3 दिवसाचा कालावधी लागला. 4 टन रांगोळी, 200 किलो पेपर, 150 किलो रंग आणि 150 ते 200 विविध रंगछटा वापरून आम्ही आजपर्यंत जे 26 वर्ल्ड रेकॉर्ड केलेले आहेत, हे माझं 27वं वर्ल्ड रेकॉर्ड आहे. आणि यासाठी संगीता खोत फाउंडेशन, विठ्ठल तात्या खोत, दयानंद खोत या सर्वांनी जिद्द आणि चिकाटीनं ज्यांची दानत आहे खर्च करण्याची त्यांनी दानत दाखवली आणि अहिल्याबाईंना SANGLI जिल्ह्याच्या वतीनं अभिवादन करण्यासाठी ही रांगोळी आम्ही रेखाटन केलेली आहे. तर या रांगोळीसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेला त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि या रांगोळीसाठी विशेष करून पृथ्वीराज बाबा पाटील यांनी हॉल देऊन मोठं सहकार्य केलं. माझे सर्व सहकारी, माझे मिरज, SANGLI, महाराष्ट्रातील तमाम जनता यांना मी आवाहन करून इच्छितो की आजपर्यंत आम्ही एवढ्या रांगोळ्या रेखाटल्या, ही रांगोळी पण तुम्ही येऊन पाहावी आणि पुढच्या कार्यासाठी आम्हाला शुभेच्छा द्याव्या. या रांगोळीची सुरुवात गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते झालेली होती आणि आता आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या ते अनावरण करून आम्ही सर्वांसाठी 4 जूनपर्यंत खुली करतो. तर तमाम जनतेने अहिल्याप्रेमीने यावं आणि या रांगोळी पाहावी अशी मी सर्वांना आवाहन करून मला सहकार्य केल्याबद्दल संगीताताई विठ्ठल खोत फाउंडेशनचा आभार मानतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi.